डॉक्टर Rupesh Deshmukh, ज्यांना आपल्या गझलेनं, आपल्या व्यक्तिमत्वानं आपल्या सर्वांच्या मनावर एक छाप सोडलेली आहे. गझलेबद्दल वेगवेगळी निरीक्षणं रुपेशच्या दृष्टिकोनातून आपल्या सर्वांसोबत त्यानं याआधी शेअर केलेली आहेत. त्यातलाच एक भाग म्हणून आजचा हा प्रपंच. तो म्हणतो की गझलेतला शेर कसा असावा याचं काही स्पेसिफिक अशी व्याख्या आपण वाचक आणि रसिक करू शकत नाही, पण शेर वाचता क्षणी वाचकाच्या तोंडून वाह यायला हवी अशी किमान अपेक्षा तरी चांगल्या शेराकडून करायला हरकत नाही. चांगला शेर कुठला? तर त्या शेरामध्ये आपल्या रोजच्या जगण्याचे प्रतिबिंब दिसायला पाहिजे. यामध्ये पण व्यक्ती तितक्या प्रकृती हा नियम लागू आहेच. पण बरेचदा असं होतं, एखादा कवी असा काही शेर लिहून जातो की त्या अनुभवातून साधारणतः प्रत्येक मध्यमवर्गीय जातोच जातो. कवितेमध्ये उपमा, प्रतीके याला महत्त्व आहेच, पण त्यापेक्षा त्यातील सिम्प्लिसिटी जास्त भाव खाऊन जायला हवी. थोडक्यात म्हणायचं तर शेर सिम्पली बेस्ट असावा. त्या शेरातले काव्य हे काव्य असून पण काव्य वाटू नये. तो शेर वरवर अतिशय गद्यात्मक असावा, पण खोलवर जाऊन विचार केलास तर त्यातील काव्याने तुम्हाला पछाडून टाकायला पाहिजे. आजच्या मराठी गझलमध्ये असे भरपूर शेर आपल्याला वाचायला मिळतात. यामध्ये श्रीपादचा एक शेर आहे. तो म्हणतो की हजार मैलानंतर कळले, हजार मैलानंतर कळले, हा रस्ताही माझा नाही. तर निर्मिती कोलतेचा एक शेर याच पठडीमधला आहे. ती म्हणते की कुठे आले अजून स्टेशन, कुठे आले अजून स्टेशन, किती घाई उतरण्याची. वा. आणि याच रेंजमधला आनंद रघुनाथचा एक सुंदर असा शेर आहे. तो म्हणतो की एवढ्यातच असे कसे झाले, एवढ्यातच असे कसे झाले, काल परवाच भेटलो होतो. क्या बात है यार. खरं तर ज्या शेरासाठी हा सर्व खटाटोप होता तो शेर होता अमित वाघचा.
पण त्याच ओघात लक्षात आले याच रेंजमधले काही शेर. वास्तविक पाहता अमितचा शेर हा थोडा वेगळा आणि शेर सिम्पली बेस्ट आहे. तो म्हणतो, तुझ्या बाजूची सीट रिकामी नाही यंदा, तुझ्या बाजूची सीट रिकामी नाही यंदा, पुढच्या जन्मी रुमाल आधी असेल माझा. वा यार, रुमाल टाकून बसमधली जागा रिझर्व्ह करणं ही एक आम बाब आहे, जिला अमितने शेरात वापरून खास केले आहे. मराठी गझलमध्ये स्पेशली आजच्या गझलचा विचार केला तर असे अनेक शेर मिळतील, यात तीळ मात्र शंका नाही. रुपेशची ही निरीक्षणं आपल्याला कशी वाटतात आपण नक्की कळवा.